एकतीस मे एकोणीसशे शहाण्णवचा दिवस. त्या दिवशी संसदेत विश्वास प्रस्तावावर बोलताना Atal Bihari Vajpayee गरजले होते की देश आज संकटों से घिरा है और ये संकट हमने पैदा नहीं किए हैं. जब जब कभी आवश्यकता पड़ी, संकटों के निराकरण में हमने उस समय की सरकार की मदद की है. सत्ता का खेल तो चलेगा, सरकारें आएंगी जाएंगी, पार्टियां बनेंगी बिगड़ेंगी, मगर ये देश रहना चाहिए, इस देश का लोकतंत्र अमर रहना चाहिए. आजच्या भारताची, भारतीय लोकशाहीची जी दुरावस्था झाली आहे ती पाहून पुन्हा एकदा वाजपेयीजींच्या त्या भाषणाची आठवण देशवासियांना होतीये. आज अटलजींची आठवण काढण्याचं कारण म्हणजे आज त्यांची जयंती. सर्वप्रथम त्यांना अभिवादन. आजच्या या व्हिडिओत आपण एक कविमानाचा सहृदयी माणूस, ज्यांच्या व्यक्तिमत्वाची भुरळ त्यांच्या विरोधकांना पण होती, असे अटलजी देशाच्या पंतप्रधान पदापर्यंत कसे पोहोचले, त्यांच्या कार्यकाळात त्यांनी कोणकोणते महत्त्वाचे निर्णय घेतले, त्यांची व्हायरल लव्ह स्टोरी नेमकी काय होती आणि आणखी काही रंजक किस्से जाणून घेणार आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. ज्येष्ठ संसदपटू, घटनातज्ञ, सहृदयी माणूस, तितकेच मुरब्बी राजकारणी, रोखठोक निर्णय घेणारे पंतप्रधान आणि सरकारला वठणीवर आणणारे खमके विरोधी पक्षनेते अशी अटलजींची देशाला ओळख आहे. नेहरू गांधी परिवारातील पंतप्रधानानंतर अटलजी यांचं नाव भारतातील काही निवडक नेत्यांमध्ये घेतलं जातं. आता नुकताच त्यांच्या जीवनावर आधारित मैं अटल हूँ नावाचा सिनेमाचा ट्रेलर लॉन्च झालाय. तर अशा या महान अटलजींचा जन्म एका शिक्षकाच्या घरात झाला पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोवीस रोजी ग्वाल्हेरच्या एका मध्यमवर्गीय कुटुंबात. वाजपेयी यांचं प्राथमिक शिक्षण ग्वाल्हेरच्या व्हिक्टोरिया कॉलेजमध्ये झालं. आज ते कॉलेज राणी लक्ष्मीबाई यांच्या नावानं ओळखलं जातं. पुढे त्यांनी कानपूरमध्ये शिक्षण घेतलं. कायदा आणि राज्यशास्त्र विषयात त्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आणि पत्रकारितेतून त्यांच्या करिअरला सुरुवात केली. त्यांनी राष्ट्रधर्म, पांचजन्य आणि वीर अर्जुन या पत्रांचे संपादनही केलं. दरम्यानच्या काळात ब्रिटिश सत्तेला भारतातून पायउतार करण्यात महत्त्वाच्या ठरलेल्या एकोणीसशे बेचाळीस मधील भारत छोडो चळवळीत त्यांनी सहभाग घेतला होता. विद्यार्थी दशेतच त्यांनी राष्ट्रवादी राजकारणाचे धडे गिरवले. पुढे काही काळानंतर म्हणजे एकोणीसशे एक्कावन्न साली त्यांनी भारतीय जनसंघात प्रवेश करण्यासाठी त्यांची पत्रकारिता सोडली. आजचा भारतीय जनता पक्ष हा त्या काळी भारतीय जनसंघ म्हणून ओळखला जायचा. त्या पक्षातर्फे अटलजींनी पहिल्यांदा लखनौमधून लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यावेळी नेहरूंनी त्यांच्या विरोधात जो काँग्रेसचा उमेदवार होता त्याच्या प्रचारासाठी बॉलिवूड अभिनेता बलराज सहानी यांना बोलावलं होतं. काँग्रेसनं फिल्म स्टारला घेऊन प्रचार केला, त्यामुळं भारतीय जनसंघाचे Atal Bihari Vajpayee निवडणूक हरले. पुढे एकोणीसशे सत्तावन्न साली स्वातंत्र्यानंतरची दुसरी सार्वत्रिक निवडणूक लागली. त्या निवडणुकीतही काँग्रेस पक्षाचं वर्चस्व होतं. पंडित जवाहरलाल नेहरूंचा करिश्मा होता. त्या काळात काँग्रेसच्या विरोधात निवडणूक लढवणं हे फारसं सोपं नव्हतं. दरम्यान Atal Bihari Vajpayee यांना भारतीय जनसंघानं उत्तर प्रदेशमधल्या बलरामपूर या मतदारसंघातून तिकीट दिलं होतं.
त्यावेळी वाजपेयी फक्त तेहतीस वर्षांचे होते. त्या काळात त्यांच्याकडे प्रचारासाठी पैसे नव्हते आणि साधनही नव्हती. दोन जीप आणि मोजके कार्यकर्ते एवढीच त्यांच्याकडे असलेली साधन सामुग्री. त्यातली एक जीप पक्षाने दिली होती आणि दुसरी निवडणुकीपुरती त्यांनी भाड्याने घेतली होती. त्या दोन वाहनांच्या मदतीनं त्यांनी अख्खा मतदारसंघ पिंजून काढला होता. त्याच्या जोरावर जिंकण्याची गॅरंटी नसतानाही Atal Bihari Vajpayee विजयी झाले होते. त्यावेळी लोकसभेच्या चारशे चौऱ्याण्णव जागांपैकी फक्त चारच जागा अटलजींच्या पक्षानं जिंकल्या होत्या. स्वतंत्र भारताच्या दुसऱ्या लोकसभेत भारतीय जनसंघाचे फक्त चार खासदार होते. पुढे त्या चार खासदारांवरून देशाच्या पंतप्रधान पदापर्यंत अटलजींनी मजल मारली आणि स्वतःला भारतीय राजकारणातला सर्वात प्रभावी नेता म्हणून सिद्ध केलं. त्यांच्याशिवाय भारतीय राजकारणाचा इतिहास अपूर्ण आहे. एकूण पाच दशकं त्यांनी संसद दणाणून सोडली. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये ते जनता पार्टीच्या सरकारमध्ये परराष्ट्र मंत्री होते. त्याच दरम्यान त्यांनी संयुक्त राष्ट्र अधिवेशनात हिंदीमध्ये भाषण दिलं होतं. एकोणीसशे ऐंशी मध्ये ते भाजपाचे संस्थापक सदस्य होते. पुढे एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे शहाऐंशी पर्यंत ते भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष राहिले. सोळा मे एकोणीसशे शहाण्णव रोजी पहिल्यांदा ते पंतप्रधान झाले होते, पण लोकसभेत बहुमत सिद्ध न झाल्यानं त्यांना एकतीस मे एकोणीसशे शहाण्णव रोजी त्यागपत्र द्यावं लागलं होतं. तेव्हाच त्यांनी ते सरकारें आएंगी जाएंगी मगर ये देश रहना चाहिए, इसका लोकतंत्र अबाधित रहना चाहिए हे सुप्रसिद्ध भाषण दिलं होतं. पुढे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पर्यंत ते लोकसभेत विरोधी पक्षाचे नेते राहिले होते. मंडळी, Atal Bihari Vajpayee यांनी तीन वेळा भारताचे पंतप्रधान पद भूषवलं. ते पहिल्यांदा फक्त तेरा दिवसांचे पंतप्रधान बनले होते. त्यानंतर ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत तेरा महिन्यांचे पंतप्रधान बनले आणि मग पुन्हा एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार तीन या पाच वर्षांच्या काळात देशाचे पंतप्रधान राहिले होते. वाजपेयी यांचा पंतप्रधान पदाचा कार्यकाळ भारतासाठी सोनेरी राहिला असे त्यांचे समर्थक आजही म्हणतात. त्यांचा उदारमतवादी जागतिक दृष्टिकोन, लोकशाही तत्वांशी असलेली बांधिलकी यामुळे जनसामान्यांना त्यांच्याबद्दल कायमच आदर राहिला आहे. भारतीय लोकशाहीबद्दलची त्यांची समज आणि त्यांच्या कुशाग्र राजकीय बुद्धिमत्तेची त्यांच्या विरोधकांना सुद्धा भुरळ पडली होती. म्हणूनच की काय एकदा पी व्ही नरसिंहराव पंतप्रधान असताना जिनेवामध्ये मानवाधिकार संमेलन होणार होतं. त्यावेळी भारताकडून नेमकं कुणाला बाजू मांडण्यासाठी पाठवावं या विचारात पी व्ही नरसिंहराव होते. त्यावेळी मग त्यांची नजर पडली विरोधी पक्षनेते Atal Bihari Vajpayee आणि हाच माणूस योग्य आहे असं समजून त्यांनी चक्क अटलजींना जिनेवाला धाडलं. त्यावेळी तिथं जमलेले पाकिस्तानी नेते म्हणत होते की भारतीय लोकशाही खूप विचित्र आहे, त्यांच्या सरकारची बाजू मांडण्यासाठी त्यांनी चक्क विरोधी पक्षाच्या नेत्याला पाठवलंय. पाकिस्तानात विरोधी पक्षाचे नेते चांगल्या कामात सुद्धा सरकारची साथ देत नाहीत. वाजपेयींची दुसरी बाजू म्हणजे त्यांनी त्यांच्या विरोधकांवर अनेकदा राजकीय टीका केली, पण वैयक्तिकरित्या कधी कोणाचा द्वेष केला नाही. नेहरू हयात होते तोवर त्यांनी संसदेत कायम विरोध केला, पण जेव्हा ते विदेश मंत्री झाले होते तेव्हा त्यांनी संसदेच्या साऊथ ब्लॉकमध्ये असलेला नेहरूंचा काढलेला फोटो पुन्हा लावण्यास सांगितला होता.
स्वतः नेहरूंनी सुद्धा ब्रिटनच्या पीएमला अटलजींची ओळख करून देताना एक दिवस हा पोरगा पंतप्रधान नक्की होणार असं विधान केलेलं अटलजींनी सांगितलं होतं. Atal Bihari Vajpayee यांच्या पंतप्रधान पदाच्या कार्यकाळात काही महत्त्वपूर्ण निर्णय त्यांनी घेतले. वाजपेयींनी अमेरिकेबरोबर मैत्री संबंध विकसित करण्यावर भर दिला. त्यांच्या कार्यकाळात अमेरिकेबरोबर व्यापार वाढला, द्विपक्षीय संबंध सुधारले, शेजारच्या चीनबरोबरही आर्थिक संबंध विकसित करण्यावर त्यांनी भर दिला. दोन्ही देशांमधला सीमावाद सोडवण्यासाठी चर्चा सुरू केली होती. इतकंच भारताचं शत्रू राष्ट्र पाकिस्तानबरोबरचा तणाव संपवण्यासाठीही वाजपेयींनी विशेष प्रयत्न केले. दोन्ही देशांमधले संबंध सुधारण्यासाठी त्यांनी दिल्ली लाहोर बससेवा सुरू करण्यासाठी पुढाकार घेतला होता. स्वतः त्या बसमध्ये बसून पाकिस्तानात वाजपेयी गेले होते. वाजपेयी यांच्या परराष्ट्र धोरणातील तो एक महत्त्वपूर्ण उत्तम निर्णय होता असं त्यावेळी अनेक जण म्हणायचे, पण शेवटी पाकिस्ताननं दगाबाजी केलीच. अटलजींचं सर्वात प्रभावी काम म्हणजे पोखरणची यशस्वी अणुचाचणी. भारताच्या या गुप्त मोहिमेमुळे अमेरिका ही चकित झाली होती. प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावा असा तो क्षण होता. त्या निर्णयानं संपूर्ण जग अवाक झालं होतं. दरम्यान वाजपेयी पंतप्रधान असतानाच भारत आणि पाकिस्तानमध्ये कारगिल युद्ध झालं होतं. पाकिस्तानी सैन्यानं सीमा ओलांडून कारगिलमध्ये घुसखोरी केली होती. वाजपेयींना त्याविषयी समजताच त्यांनी भारतीय लष्कराला घुसखोरांना हुसकावून लावण्याचा आदेश दिला होता. त्यानंतर भारतीय लष्करानं त्या युद्धात आपला सर्वोच्च पराक्रम दाखवत पाकिस्तानी घुसखोरांना पिटाळून लावत आपला भूभाग परत मिळवला होता. एकदा तर त्यांना खबर मिळाली होती की पाकिस्तान अणुहल्ला करू शकतं, तेव्हा अटलजी गरजले होते की तसं झालं तर पाकिस्तान उद्याचा सूर्य पाहणार नाही. वाजपेयी यांच्या सरकारनं सर्व शिक्षा अभियानाची सुरुवात केली. सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांना शिक्षणाचा मूलभूत अधिकार मिळवून दिला. त्यांच्या कार्यकाळातच राष्ट्रीय महामार्ग विकास प्रकल्पाची सुरुवात झाली आणि देशात उत्तम दर्जाचे महामार्ग बांधले गेले. वाजपेयी सरकारनं आणलेल्या नव्या दूरसंचार धोरणामुळं दूरसंचार क्षेत्रात क्रांती घडली. आता ही झाली वाजपेयींची राजकीय बाजू. पण एक द्रष्टा कवी, साहित्यिक आणि सहृदयी माणूस म्हणून त्यांची आठवण काढली जाते. वाजपेयींची साहित्य संपदा समीक्षक आणि वाचक दोन्हीच्या पसंतीस पडली. आजही हजारो वाचक त्यांच्या साहित्यावर प्रेम करतात. वाजपेयींच्या आयुष्यात गाजलेलं एक प्रकरण म्हणजे त्यांची अव्यक्त लव्ह स्टोरी. त्यांच्या जीवनामध्ये राजकुमारी कौल यांच्यासाठी एक विशेष स्थान होतं. ग्वाल्हेरच्या तत्कालीन व्हिक्टोरिया कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना वाजपेयी यांची ओळख राजकुमारी हक्सर यांच्याबरोबर झाली आणि ते त्यांच्याकडे आकर्षित होत गेले. राजकुमारी अत्यंत सुंदर होत्या, विशेषतः त्यांचे डोळे. त्या काळी महाविद्यालयात शिकणाऱ्या मुलींची संख्या फार कमी होती. वाजपेयी त्यांच्याकडे आकर्षित झाले आणि राजकुमारी यांनाही ते आवडू लागले होते असं वाजपेयींच्या एका चरित्रात लिहिलंय. सुरुवातीला त्यांची मैत्री राजकुमारीचे भाऊ चांद हक्सर यांच्याशी झाली होती आणि राजकुमारींशी. पण नंतर लग्नाचा विषय निघाला तेव्हा राजकुमारीच्या कुटुंबियांनी रोज आर एस एसच्या शाखेत जाणाऱ्या वाजपेयी यांना त्यांच्या मुलीसाठी योग्य समजलं नाही. राजकुमारी हक्सर यांचा विवाह दिल्लीच्या रामजस कॉलेजमधील प्राध्यापक ब्रजनारायण कौल यांच्याशी करण्यात आला.
अटलजींची लव्ह स्टोरी सुरू होण्याआधीच संपली होती. पण असं म्हणतात की अटलजींनी राजकुमारींसाठी लायब्ररीच्या एका पुस्तकात प्रेमपत्र ठेवलं होतं, पण त्यांना त्याचं उत्तर मिळालं नाही. खरं तर राजकुमारी यांनी त्यांचं उत्तर दिलं होतं, पण ते वाजपेयींपर्यंत पोहोचू शकलं नाही, असं अटल बिहारी वाजपेयींचं आणखीन एक चरित्र लिहिणारे किंगशुक नाग यांनी त्यांच्या Atal Bihari Vajpayee the man for all seasons मध्ये म्हटलं आहे. दरम्यान पुढे वाजपेयी खासदार म्हणून दिल्लीत आले तेव्हा त्यांच्या राजकुमारीशी पुन्हा गाठीभेटी सुरू झाल्या होत्या, असंही त्यांच्या चरित्रात लिहिलंय. ऐंशीच्या दशकात एका मुलाखतीत राजकुमारी कौल यांनी वाजपेयींसोबत त्यांचे दृढ संबंध असून फार कमी लोक ते समजू शकतील असं मान्य केलं होतं. वाजपेयी आणि मला माझ्या पतीला कधीही त्या नात्याबाबत स्पष्टीकरण द्यावं लागलं नाही. माझे पती आणि माझं वाजपेयींबरोबरचं नातं पक्कं होतं, असंही त्यांनी या मुलाखतीत म्हटलं होतं. संपूर्ण जगाला हे संबंध रूढी परंपरांच्या विरोधी आणि विचित्र वाटत होते, पण ग्वाल्हेरमध्ये वर्गमित्र म्हणून सुरू झालेल्या मैत्रीचं ते दृढ रूप होतं, असं अटलजींचे सहकारी आणि चरित्रकार सांगतात. त्यांच्या नात्यात इतका समंजसपणा होता की पुढं राजकुमारी कौल त्यांच्या पतीसह वाजपेयींच्या घरी राहू लागल्या. वाजपेयी यांना दिल्लीत मोठं सरकारी घर भेटलं होतं. त्यावेळी राजकुमारी कौल त्यांचे पती ब्रजनारायण कौल आणि त्यांच्या मुली वाजपेयी यांच्या घरी राहायला गेले. त्यांच्या घरी सर्वांसाठी वेगळ्या खोल्या होत्या. वाजपेयींचे निकटवर्तीय राहिलेले बलबीर पुंज यांनी सांगितलं होतं की ते पहिल्यांदा वाजपेयींच्या घरी गेले तेव्हा त्या ठिकाणी कौल दाम्पत्याला पाहून त्यांना काहीसं विचित्र वाटलं होतं, पण वाजपेयींसाठी ती सामान्य बाब असल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी त्याबाबत विचार करणं सोडलं होतं. वाजपेयी प्राध्यापक म्हणून बी एन कौल यांचा खूप आदर करायचे. बी एन कौल यांनी राजकुमारी आणि वाजपेयी यांची मैत्री स्वीकारली होतीच. शिवाय वाजपेयी देखील त्यांना खूप आवडू लागले होते. अटलजी जेवले की नाही, त्यांचं भाषण कसं झालं, भाषणात उत्साह होता की नाही अशी विचारणा ते करायचे, असं बलबीर पुंज यांनी सांगितलं होतं. साठच्या दशकात एक गोष्ट प्रचंड व्हायरल झाली होती की मिसेस कौल यांना पतीला घटस्फोट देऊन वाजपेयी यांच्याशी विवाह करायचा आहे, पण वाजपेयींनी तसं केल्यास त्यांच्या राजकीय जीवनावर त्याचा प्रतिकूल परिणाम होईल असं मत त्यांचा पक्ष आणि आर एस एसचं होतं. पण तेव्हा वाजपेयींनी आयुष्यभर विवाह न करण्याचा निर्णय घेतला असं म्हणतात. पण कौल यांच्याशी नाव जोडल्याची चर्चा झाल्यानंतर एका कार्यक्रमात बोलताना वाजपेयी म्हणाले होते की मी अविवाहित आहे, ब्रह्मचारी नाही. इंडियन एक्सप्रेसनं मिसेस कौल यांना वाजपेयींच्या सर्वात अज्ञात अदर हाफ असल्याचं म्हटलं होतं. मिसेस कौल वाजपेयींच्या सर्व गरजांची काळजी घ्यायच्या. वाजपेयी हे राजकुमार यांना नेहमी मिसेस कौल म्हणायचे. वाजपेयींचं घर त्याच चालवत होत्या. त्यांचं खाणं पिणं, औषधं आणि दैनंदिन गरजांची जबाबदारी मिसेस कौल यांचीच होती. मिसेस कौल वाजपेयींना तेलकट पदार्थ खाऊ द्यायच्या नाहीत. Atal Bihari Vajpayee एकदा त्यांची एक आठवण सांगितली होती. ते राजेंद्र प्रसाद रोडवर राहत असताना मिसेस कौल त्यांच्या घरी आल्या होत्या.
त्यावेळी वाजपेयी कपडे धुण्याचा साबण आंघोळीसाठी वापरत असल्याचं पाहून त्यांना धक्का बसला होता. विजय त्रिवेदी यांनी हार नहीं मानूंगा या अटलजींच्या बायोग्राफीमध्ये असं लिहिलंय की ती अलिखित प्रेम कहाणी सुमारे पन्नास वर्ष चालली आणि ती लपवण्यातही आली नाही, पण तिला काही नावही मिळालं नाही. भारताच्या राजकारणात कदाचित प्रथमच पंतप्रधानांच्या सरकारी निवासस्थानी अशी व्यक्ती राहिली असेल ज्या व्यक्तीला प्रोटोकॉलमध्ये स्थान देण्यात आलं नाही, पण त्यांची उपस्थिती सर्वांना मान्य होती. पण आर एस एसनं मात्र एका विवाहित महिलेबरोबरचे वाजपेयींचे संबंध कधीही स्वीकारले नाहीत असं म्हटलं जातं. मिसेस कौल यांच्या निधनानंतर सोनियांनी शोक व्यक्त करताना मिसेस कौल या माजी पंतप्रधान वाजपेयींच्या कुटुंबातील सदस्य होत्या असं म्हटलं होतं. दोन हजार नऊ मध्ये वाजपेयी गंभीर आजारी पडल्यानंतर atal bihari vajpayee आणि राजकुमार यांच्या गाठीभेटी फार कमी झाल्या. मिसेस कौल यांच्या अंत्यसंस्कारातही अटलजी सहभागी होऊ शकले नव्हते. राजकुमारी कौल यांच्या मृत्यूनंतर भारतीय राजकारणातील सर्वात मोठी प्रेम कहाणी कायमची संपुष्टात आली. अनेक दशकं ही प्रेम कहाणी भरली, पण अनेक लोक यापासून अज्ञात राहिले असं नंतर किंगशुक नाग यांनी लिहिलं होतं. पुढं सोळा ऑगस्ट दोन हजार अठरा साली दीर्घ आजाराने दिल्लीच्या एम्स रुग्णालयात atal bihari vajpayee यांचं निधन झालं. अटलजींना दोन हजार चौदा रोजी भारतरत्न हा भारतातील सर्वोच्च नागरी सन्मान देण्यात आला. तसंच एकोणीसशे ब्याण्णव रोजी पद्मविभूषण पुरस्कार, एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी उत्कृष्ट संसदपटूचा पुरस्कारही त्यांना प्रदान करण्यात आला होता. पण त्यांचा सर्वात मोठा पुरस्कार होता लोकांनी त्यांच्यावर टाकलेला विश्वास. ही स्टोरी ऐकल्यानंतर तुम्हाला अटलजींची नेमकी कोणती गोष्ट आवडली, त्यांच्या प्युअर इमोशनल लव्ह स्टोरीबद्दल तुमचं नेमकं काय मत आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.